हॅलो फ्रेंड्स, पोटावरची चरबी कमी होण्यासाठी आणि वजन कमी होण्यासाठी सब्जा सीड्स ऐवजी चिया सीड्स घेतल्या तर चालतील का, किंवा सब्जा सीड्स आणि चिया सीड्स सारखेच आहेत का, हे नेहमीच विचारले जाणारे प्रश्न. तर सगळ्यात आधी तर चिया सीड्स आणि सब्जा सीड्स हे दोन्हीही वेगवेगळे आहेत. ॲपिरन्स वाईज म्हणजे दिसायला देखील दोन्ही वेगळे आहेत. चिया सीड्स हे डार्क ब्राऊन ग्रेश आणि थोड्या मोठ्या आकाराचे असतात, तर सब्जा सीड्स ह्या काळ्या तिळापेक्षा छोट्या आणि डार्क ब्लॅक कलरच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सब्जा बी ह्या आपल्या भारतामध्ये मुबलक प्रमाणात उत्पादन त्याचं घेतलं जातं, परंतु चिया सीड्स ह्या मेक्सिकोमध्ये जास्त प्रमाणात ते उपलब्ध असतात आणि आपल्याकडे खूप कमी प्रमाणात असतात. न्यूट्रिएंट्स बघाल तर दोन्हीमध्ये सारखे आहेत. दोन्हीमध्ये omega 3 fatty acids, proteins, calcium, sodium, iron असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फायबर्स दोन्हीमध्ये देखील आहेत. परंतु सब्जा बीचे आयुर्वेदिक प्रॉपर्टीज आपल्याला माहीत आहे की ते शीत गुणधर्मी आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये मूत्रविकार, उष्णतेचे विकार, कॉन्स्टिपेशन आणि पित्ताचे विकार कमी करण्यासाठी ते फायदेशीर असतं. त्यामुळे वेट लॉससाठी दोन्हीही फायदेशीर आहेत, परंतु उन्हाळ्यामध्ये तुम्ही सब्जा बीजच घ्या आणि इतर वेळी तुम्ही चिया सीडचा वापर करू शकता. सब्जा बी ह्या 15 मिनिटातच भिजून मोठे तिप्पट होतात, तर सब्जा बीला भिजायला काही वेळ लागतो. 45 मिनिटं ते 1 तासाभरात ते चांगले फुगून मोठे होतात. तर हा दोन्हीमधला फरक आहे. आणि मी नेहमी सांगत असते की जे आपल्याकडे पिकतं तेच आपल्याला सात्मी होतं, सूट होतं. जे बाहेरून आपण मागवतो कदाचित सूट व्हायला काही काळ लागू शकतो. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये वेट लॉस करायचं असेल